नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करतोय. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आज निर्गमित झालेले दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय कर्मचाऱ्याच्या दृष्टीने महत्त्वाचे असल्यामुळे आज आपण त्याचे स्पष्टीकरण करू आहे. तर आपला जास्त वेळ न घेता मी शासन निर्णयाच्या स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. तर कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, शासनाचे दोन मोठे निर्णय, मानधन व वाहतूक भत्ता बाबतीत शासन निर्णय निर्गमित, दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांकरता शासनाचे निर्गमित केले दोन निर्णय, जाणून घ्या संपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दोन मोठे निर्णय निर्गमित, कर्मचाऱ्यांना खुश खबर देणारे महत्त्वपूर्ण शासन निर्णय शिक्षण विभागाकडून निर्गमित. दोन्ही शासन निर्णयामुळे दर्शवण्यात आल्याप्रमाणे अनुदान व वाहतूक भत्ता अनुदेयाबाबत मोठी बातमी. चला तर जाणून घेऊया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण जाणून घेण्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण दोन्ही शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. शासन निर्णय क्रमांक एक, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. निर्गमित केलेला शासन निर्णयाचा विषय आहे समग्र शिक्षा अंतर्गत व्यवस्था व्यवस्थापन व कार्यक्रमांतर्गत करार पद्धतीने कर्मचाऱ्यांच्या मानधनात दहा टक्के वाढीची रक्कम अदा करणे याबाबत मान्यता प्रदान करणे. हा शासन निर्णय निर्गमित करण्यासाठी शासनाने तीन संदर्भ विचारात घेऊन शासन निर्णय निर्गमित केला आहे. शासन निर्णयात दिलेल्या तिन्ही संदर्भाच्या आधारे शासन निर्णयाची प्रस्तावना करून शासनाच्या विचाराधीन असलेली बाब म्हणजे समग्र शिक्षा अंतर्गत व्यवस्थापन व कार्यक्रमांतर्गत करार पद्धतीने पाच हजार सहाशे त्रेचाळीस कर्मचारी सद्यस्थितीत कार्यरत असून या कर्मचाऱ्यांच्या मानधनातील दहा टक्के वाढ रक्कम अदा करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन असल्यामुळे शासनाने या विषयावर शासन निर्णय निर्गमित केला असून संदर्भातील शासन निर्णयातील एकूण सहा अटीच्या आधारे वित्त विभागाने अनुदान बाबत शर्ती व अटी शासन निर्णयास अधीन राहून समग्र शिक्षा अंतर्गत व्यवस्थापन व कार्यक्रम अंतर्गत करार पद्धतीने कार्यरत कर्मचाऱ्यांच्या मानधनातील दहा टक्के रक्कम अदा करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. सदर अनुदान राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र राज्य प्राथमिक मुंबई यांच्याकडे अनुदान सुपूर्द करण्यात आले आहे आणि संबंधित अनुदानाचे वितरण करण्यासाठी अवर सचिव, सचिव, कक्ष अधिकारी, उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मुंबई यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात आले आहे. नियंत्रक अधिकाऱ्यांनी संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी समग्र शिक्षा यांच्या योजनेच्या खात्यात जमा करून सर्व अनुदान शासन निर्णयाच्या अटीनुसार संबंधित कर्मचाऱ्यांना वितरित करण्यास मान्यता दिली आहे. आणि शासन निर्णयाची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहोत. ही शासन निर्णयाची लिंक आहे. मित्रांनो, शासन निर्णय दुसरा आपण स्पष्ट करूया. शासन निर्णय क्रमांक दोन, शालेय शिक्षण महाराष्ट्र शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या मार्फत दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. या शासन निर्णयाचा विषय आहे शासन निर्णयाचा विषय अपंग समावेशित शिक्षक शिक्षण योजना प्राथमिक स्तर अंतर्गत करार पद्धतीने कार्यरत विशेष शिक्षकांना वाहतूक भत्ता लागू करण्याबाबत संबंधित हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असून एकूण चार संदर्भ विचारात घेऊन या संदर्भाच्या आधारे शासन निर्णयाची प्रस्तावना केली आहे. तर सर्व शिक्षा अभियान अंतर्गत दे अंतर्गत देशभरात दोन हजार ते दोन हजार एक पासून लागू झाली असून या अभियानाची अंमलबजावणी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण विभाग यांच्याकडे विश्वस्त म्हणून अधिनियम एकोणीसशे पन्नास अन्वये पंजीकृत केली असून ही योजना सुरू आहे. या प्रस्तावनेतील कलम क्रमांक एक ते पाच मध्ये संपूर्ण प्रस्तावनेचे वर्णन केले आहेत आणि याच आधारावर कर्मचाऱ्यांना म्हणजेच दिव्यांग कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता संदर्भात अठ्ठावीस पाच दोन हजार दोन हजार चोवीस नुसार दिव्यांग वाहतूक भत्ता देण्याचे निश्चित केले आहे. दिव्यांगांना वाहतूक भत्ता अनुदान दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंतचा बत्तीस लाख एकोणतीस हजार तीनशे ऐंशी इतका निधी रक्कम अदा करण्यास मान्यता दिली आहे. संबंधित रक्कम संबंधित कालावधीत अदा करण्यात आली आहे. आता उक्त दोनशे सोळा दिव्यांग कर्मचाऱ्यांना माहे दोन माहे ऑगस्ट दोन हजार चोवीस ते माहे फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीचा वाहतूक भत्ता अदा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या बाबीवर शासन निर्णयात निर्गमित करण्यात आला आणि शासन निर्णयातील कलम क्रमांक एक ते पाच नुसार समग्र शिक्षा अंतर्गत मानधन तत्वावर कार्यरत जिल्हा सम समन्वयक, सहा जिल्हा समन्वयक, बावन्न विषय शिक्षक, समावेशित शिक्षक व एकशे अठ्ठावन्न विशेष शिक्षक असे एकूण दोनशे सोळा कर्मचाऱ्यांना या शासन निर्णयाप्रमाणे वित्त विभागाच्या दिनांक वीस चार दोन हजार बावीसच्या शासन निर्णया अन्वये वाहतूक भत्ता लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर दोनशे सोळा दिव्यांग कर्मचाऱ्यांना ऑगस्ट दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील वाहतूक भत्ता अदा करण्यासाठी चौवेचाळीस लाख तीन हजार सातशे इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सर्व संबंधित लेखा शीर्ष अंतर्गत आहरण व संवितरण अधिकारी म्हणून अवर सचिव, कक्षा अधिकारी, रोख लेखा कोषागार लेखा अधिकारी, शालेय शिक्षण विभाग मुंबई यांना घोषित केले असून सदर खर्च हा समग्र योजनेच्या बाहेरचा असल्याने संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी समग्र शिक्षा योजनेच्या खात्यात जमा करावा आणि शासन निर्णयातील कलम क्रमांक चार आणि पाच नुसार चार ते पाच नुसार संबंधित कर्मचाऱ्यांना हा वाहतूक भत्ता वितरित करण्याचे आदेश शालेय शिक्षण क्रीडा विभागाकडून प्राप्त झाले आहेत. या दोन्ही शासन निर्णय आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही शासन निर्णयाच्या लिंक दिला आहे. शासन निर्णयाची लिंक क्रमांक एक, लिंक क्रमांक दोन ह्या दिल्या आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.